नमस्कार सगळ्यांना, कशा आहात? छान असाल अशी आशा करते. मी करणार आहे इडली आणि आप्पे, दोन्ही पण करणार आहे. ह्या वाट्याने मी 3 वाट्या तांदूळ घेतले आणि एक वाटी ह्या वाटीनं उडदाची डाळ घेतलेली. 4 तास भिजू घालणार आहे मी हे दोन्ही आणि झोपायच्या आधी 10 वाजता बारीक करणार आहे. दोन्ही मिक्स करून ठेवणार बारीक करून. उडदाची डाळ धुवून 3 ते 4 वेळा स्वच्छ धुतली आणि तांदूळ पण चांगले 4-5 वेळा स्वच्छ धुतलेत. आता भिजू घातले.
संध्याकाळी जायचं ठरलं मग जेवायला. 5-6 जणी होतो आम्ही, मॅडम, सारिका, नानी, गायत्री, मी आणि सुवर्णा. 8 वाजता जायचं ठरलं होतं, त्याच्या आधी इडलीचं भिजू घातलं. फ्लॅश माउंट नाव आहे हॉटेलचं, खूप सुंदर हॉटेल आहे, म्हणजे भरपूर गर्दी असते. असं आम्ही गेलो 6 जणी जेवायला. ह्या दगडांमुळेच मला वाटतं नाव ठेवलं असेल असं. खूप सुंदर आहे हॉटेल, अकलूजमधलं फेमस हॉटेल आहे.
नाही बाई, लांब धरते.
मी बसलो तो गप्पा मार, सुवर्ण यायची होती ना आली मग.
आलं आलं, स्वेटर घालून आलं.
काय काय मज्जा केली. मागच्या वेळेस त्यांनी मिक्स काय घेतलेलं का आपण भजीच काढून घेतली.
चला करा सुरुवात.
इडली सांबारचा बेत, सांबार, चटणी, इडली, वडे. चला आम्ही करत आहे तुमच्यावर गप्पा मारत मारत कोशिंबीर करते गाजराची. 2 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, 2-3 गाजरं, हिंग, जिरे, मोहरी आणि आवडत असली तर थोडीशी साखर, चवीनुसार मीठ. अशी खूप छान लागणारी गाजराची कोशिंबीर. दुपारी सकाळी मी नाश्ता केला आहे ना, आता दुपारच्या जेवणासाठी करते मी नाश्ता. म्हणजे इडली सांबार चटणी केलती. आता म्हटलं थोडीशी कोशिंबीर करून खावीस. काल मंडई भरली होती शुक्रवारची छान, त्यातून गाजर आणले, त्याची गाजरं खिसून घेते गप्पा मारत मारत तुमच्याबरोबर. आणि एक अभंग पण म्हणून दाखवते तुम्हाला, आम्हाला मॅडमनी शिकवलेला. आज एकादशी आहे. झाली पंचपदी नमन सखलांना, झाली पंचपदी नमन सखलांना, वाहा बुक्का देवा लावूनिया भाळा, वाहा बुक्का देवा लावूनिया भाळा, लावूनिया भाळा, लावूनिया भाळा, लावूनिया भाळा, लावूनिया भाळा. झाली पंचपदी नमन सखलांना, झाली पंचपदी नमन सकलांना झाली पंचपदी, नमन सकलांना. देवाशी आवडे आवडे भक्ताला, देवाशी आवडे आवडे भक्ताला. शोभतसे तैसा वारकरी कपाळा, शोभतसे तैसा वारकरी कपाळा, वारकरी कपाळा, वारकरी कपाळा, वारकरी कपाळा, वारकरी कपाळा. झाली पंचपदी नमन सकलांना, झाली पंचपदी नमन सकलांना, झाली पंचपदी नमन सकलांना. रामकृष्ण काळे विठ्ठल ही काळा, रामकृष्ण काळे विठ्ठल ही काळा. एक रूप होता झाला बुक्का काळा, एक रूप होता झाला बुक्का काळा, झाला बुक्का काळा, झाला बुक्का काळा, झाला बुक्का काळा, झाला बुक्का काळा. झाली पंचपदी नमन सकलांना, झाली पंचपदी नमन सकलांना. मला आता थोडंसं तुमच्याबरोबर बोलू वाटतं म्हणून आता बोलायच्या गप्पा काय मारायच्या, दुपारचा वेळ जात नाही. मग जात नाही म्हटल्यानंतर काय करायचं? मग कुणाच्या घरी आता अलीकडं तर कुणाच्या घरी म्हणजे बिना बोलवता आणि शेजारी जरी असले तरी कोणी कुणाच्या घरी येत नाही, गप्पा मारत नाही आणि जास्त करून कोणाला बोललेलं आवडत नाही. त्यामुळं कुणीही कुणाकडं जात नाही. मुंबई पुणे नाही, आता खेडेगावातसुद्धा असं झालं आहे की कुणीही कुणाच्या घरी जात नाही. ज्याच्या त्याच्या घरात दार पुढं करून झोपतात, अशी परिस्थिती सगळीकडं झालेली आहे. त्याच्यामुळं दुपारी करमत नाही. मग कसा वेळ घालवायचा?
मग 2 वर्ष झालं आम्ही भजन शिकतो. भजनात तर माझा वेळ जातो गुरुवार शुक्रवार, पण त्याच्या आधी वर्ष 6 महिने म्हणजे भजन शिकायच्या आधी मग असं वाटायचं काय वेळ, म्हणून मी कसा वेळ घालवायचा, म्हणून मी यूट्यूब चालू केलं. पण मला वाटायचं की आपल्याला रोज भाज्या काय टाकायच्या यूट्यूबला, की रोजच्या रोज काय रेसिपी करून दाखवायची किंवा येईल का आपल्याला, असं मला वाटायचं. पण जसं मी चालू केलं, पहिल्यांदा एवढं मला जमलं नाही. जसं मी चालू केलं तसं तसं मग मला रेसिपी सुचायला लागल्या. मग आपल्याला येतं असं जरा विश्वास बसला की आपल्याला येतं बऱ्यापैकी, म्हणजे करता स्वयंपाक किंवा भाज्यांपैकी. मग मी रोज व्हिडिओ टाकायला लागले, हे मला छान वाटायला लागलं, माझं मन त्याच्यात रमायला लागलं. नको इकडं तिकडं मी जातच नव्हते आधी, पण तरी पण करमत नाही ना घरात बसून, एकटं कधीच हे होत नाही. मग मी 2 वर्ष झालं आज भजन टाळ इतकं छान मॅडमनी शिकवलं आहे ना आम्हाला, त्याच्यात माझा खूप छान वेळ जातो आणि प्रॅक्टिस लिहिण्यात आणि भजनाचं ग्रुप असल्यामुळं मग भजनाचं पण हे करतात ना, येतात आता भजनाचे म्हणजे आमंत्रण मंदिरात एकादशीला ह्याला बोलवतात, त्यामुळे मी जातो तिकडं. त्यामुळं छान माझा म्हणजे दिवस माझा पूर्ण असा कामातच आणि ह्याच्यात भजनाच्या ह्याच्यात जातो. पण तरी पण कधी आधी मध्ये असा म्हणजे लॉकडाऊनमध्येही किंवा आतासुद्धा म्हटलं तरी वेळ कसा घालवायचा. ह्या रेसिपी इतकं छान वाटतं ना, मंडई आणायची, ती स्वच्छ धुवायची, पुसायची, रेसिपीची तयारी करायची, दुसरे विचारच येत नाहीत आणि कुणाकडं जायचं पण वाटत नाही. असं मैत्रिणी आहेत, मैत्रिणी छान आहे आम्ही 7-8-10 जणी, त्यामुळं तेवढं आमचं तेवढंच असतंय. ते पण कसं मग भेटणं होतं केव्हा तरी हे, पण मैत्रिणीचा ग्रुप आहे, पण शेजारी ही कुठंच जाता येत नाही ना, त्यांची ती ज्याची त्याची घरात बसलेली असतात, अशी परिस्थिती झालेली आहे. केव्हा तरी गच्चीवर ही कोणतरी आलं कपडे सुकत घालायला तर तेवढंच 2 शब्द बोलायचं, हे असं झालेलं आहे. त्यामुळं मला यूट्यूब इतकं छान माध्यम मला मला मिळालं आहे ना, त्याच्यामुळं माझं मन छान राहतं, प्रसन्न वाटतं मला. आणि मिळू न मिळू यूट्यूबमधनं, पण मला तर छान वाटतं. तुम्हाला काय वाटतं माझे विचार ऐकून? कॅमेऱ्यासमोर बोलण्याचं मी पहिल्यांदाच मन धीट करून बोलले, कधी नाही तर नाही बोलले यूट्यूब चालू केल्यापासून कॅमेरासमोर बसून. तुम्हाला कसं वाटले माझे विचार सांगा तुम्ही.